आज विधानसभेच्या दोन्ही सभागृहामध्ये महामहिम राज्यपाल जे अभिभाषण करणार आहेत त्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या, या पक्षाच्या वतीने सर्व आमदारांनी बहिष्कार टाकला आहे त्याचं कारण बेळगाव कारगवार सीमाप्रश्नी ज्या पद्धतीने एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अटक केली जाते त्या ठिकाणी सभा घेण्यासाठी परवानगी दिली जाते कुठेतरी बेळगाव कारवारमध्ये राहणाऱ्या आमच्या सीमावासियांवरती हा मोठा अन्याय आहे गेले अनेक वर्ष हा प्रश्न रेंगाळलेला आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा म्हणून अनेक वेळा या सगळ्या गोष्टी राज्यपालाने आपल्या अभिभाषणामध्ये यापूर्वीच्या अनेक वेळा बोलून दाखवल्या परंतु महाराष्ट्रातील या सीमेवरील मराठी बांधवांवरती अन्याय मात्र कमी झाला नाही आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज ज्या पद्धतीने कर्नाटकी सरकार हे सीमावासियांवरती अन्याय करते मराठी माणसाची गळशेपी करते आणि त्या ठिकाणी एकीकरण समितीला सभा घेण्यासाठी मज्जाव करते आणि दोन दिवस एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना मराठी तिकडे असल्या आपल्या बांधवांना जे धरपकड सुरू केली आहे पोलिसांनी त्याच्या निषेधार्थ आज राज्यपालाच्या अभिभाषणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या सर्व आमदारांनी बहिष्कार टाकला आहे त्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या सभागृहामध्ये रतन टाटा यांचा जो शोक प्रस्ताव आहे याच्यामध्ये मात्र आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत आपण जर पाहायला गेलं तर काँग्रेसचं सरकार जे आहे ते कर्नाटकमध्ये आहे मग अशा पद्धतीची का वेळ येते कारण काँग्रेस सरकार कोणाचंही असू दे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष खंबीरपणे उभा आहे कोल्हापुरात देखील आमच्या जिल्हाप्रमुखांनी याबद्दलचं तीव्र आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या त्या बांधवांना सीमा बांधिवाना कुठच्या पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीचा त्या ठिकाणी सरकारशी ज्या पद्धतीने वागलं जात आहे मराठी बांधवांना त्रास दिला जातो आहे एकीकरण समितीला सभा घ्यायला विरोध केला जातो आहे परवानगी दिली जात आणि धरपकड केली जाते याच्या निषेधार्थ आम्ही आज राज्यपालांच्या अभिभाषणावरती बहिष्कार टाकतो आहे वर्षानवर्ष होणाऱ्या अभिभाषणामध्ये राज्यपाल हा सीमा प्रश्न आम्ही सोडू न्यायालयीन प्रविष्ट आहे परंतु आम्ही सोडू असं सांगतायत आणि या जनतेची फसवणूक करतायत त्याच्या निषेधार्थ अभिभाषणावरती आम्ही बहिष्कार टाकतो त्या अगोदर अनेक नेते जे ने आहेत ते शिवसेनेचे अनेक नेते त्या ठिकाणी गेले होते आंदोलन केले होते अशाच प्रकारे मज्जाव केला जात होता परंतु गनिमी काव्याने जात होते नाही यावेळी असं आहे की मुंबईचा महापौर असताना मी देखील त्या ठिकाणी गेलो होतो काळा दिवस जो असतो तो त्यासाठी मला निमंत्रित केलं होतं तिकडच्या कानडी पोलिसांनी माझी गाडी आतमध्ये येण्यासाठी मज्जाव केला होता तर देखील गणेमिकाने पोचलो त्या ठिकाणी असणाऱ्या कानडी बांधवांनी मराठी तिकडे असणाऱ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची कार्यालय तोडली डोकं फोडली रक्तपात केला तरी देखील शिवसेनाप्रमुखांचा निदडासा शिवसैनिक म्हणून ती परंपरा कायम ठेवून त्या ठिकाणी सभा घेतली आणि पुन्हा मी महाराष्ट्रात आलो त्यामुळे शिवसेना हे काय नवीन नाही आहे पुनर्वृत्ती होईल का निश्चित होईल गरज पडल्यास पूर्ण शिवसेना बेळगाव कारवाईमध्ये जाऊन या मराठी माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील बेळगावला जाणार आदित्य ठाकरे देखील बेळगावला जाणार निश्चित जातील ती वेळ आली तर आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे सगळे नेते हे बेळगाव कारावारमध्ये जातील हिंदी में बता दीजिए के यूनियन बना देना चाहिए ऐसा कहा है आदित्य ठाकरे ठाकरे ने क्या स्टैंड रहेगा की ऐसा है कि राज्यपाल के अभिभाषण राज्यपाल का अभिभाषण में हर साल बेलगांव कारोबार सीमा वासियों जो न्यायालय में प्रविष्ट जो है खटला उसके ऊपर हम निर्णय लेंगे उनको हम वहाँ पर राहत देंगे ऐसा बोला जाता है लेकिन कुछ किया नहीं जाता आज दो दिन पहले राज्यपाल के अभिभाषण के पहले वहाँ पर बेड़गाव एकीकरण समिति के कार्यकर्ताओं को सवाल आने को मज्जाव किए गए वहाँ मराठी जो हमारे बेलगाव कारोबार समिति के जो पदाधिकारी है उनको पुलिस पकड़ रही है ये निशेदार है और इसीलिए राज्यपाल के इस अभिभाषण के ऊपर हम बहिष्कार और उद्धव ठाकरे और पार्टी के टॉप लीडर जो है क्या बेलगा बिल्कुल जाएंगे ऐसी अगर नौबत आती है तो उद्धव जी आदित्य जी और शिवसेना के सारे नेता केवल नेता नहीं ने कार्यकर्ता भी बेलगांव में जाएंगे ते काय बोलले ते मी ऐकलं नाही ते ऐकल्यानंतर मी दुसरी की समाजवादी पक्ष आहेत त्याला फ्री टीम म्हटलं भाजप आदित्य ठाकरे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याने जर बोलले असतील तर ते योग्य आहे